मोहोळ तालुक्यातील कुरुल जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांना मोठा धक्का बसलाय. भाजपच्या उमेदवार सचिन जाधव यांनी त्यांचा 1303 मतांच्या मोठ्या फरकाने पराभव केलाय. केवळ उमेश पाटील यांचाच नव्हे तर त्यांचे भाऊ संतोष पाटील यांचाही त्यांच्याच गाव नरखेड जिल्हा परिषद गटातून पराभव झालाय. पाटील कुटुंबासाठी ही निवडणूक मोठा धक्का ठरला आहे. या निवडणुकीत राजन पाटील आणि उमेश पाटील यांचा राजकीय विरोध मोहोळ जनतेने प्रत्यक्ष पाहिला. राजकीय समीकरणे आणि विरोधी गट या निवडणुकीत स्पष्टपणे दिसून आलं. भाजपला मिळालेलं मोठं यश हे महत्त्वपूर्ण मानलं जात आहे. याबाबत उमेश पाटील म्हणाले, झालेला पराभव आम्ही मान्य करतो. या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात पैशांचा वापर झालाय, पण शेवटी पराभव हा पराभव असतो आणि तो आम्ही स्वीकारतो. ज्यांनी आम्हाला मतदान केले आणि ज्यांनी नाही केले त्या सर्वांचे आभार. मात्र अनगर विरुद्धची आमची लढाई सुरूच राहणार आहे. आम्ही परत उभे राहू आणि लढू. राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षांचा हा पराभव पक्षासाठी मोठा धक्का मानला जातोय. भाजपला मोठ्या फरकाने विजय मिळाला याचा राजकीय अर्थ लावला जातोय. मोहोळ तालुक्यातील राजकीय समीकरणांमध्ये मोठा बदल झाला. येत्या काळात येथील राजकारणात काय वळणे येतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. जिल्हाध्यक्षांचा हा पराभव आणि पाटील कुटुंबाला बसलेला हा धक्का मोहोळ तालुक्यातील राजकीय समीकरणांवर काय परिणाम करणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे.